नमस्कार मित्रांनो, मी विजय सोमने आपले स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे IV fluids, म्हणजे शिरा मार्गाने दिली जाणारी द्रव औषधं. IV fluids म्हणजे काय? IV fluids म्हणजे इंट्राव्हेनस फ्लुइड्स. हे शरीरात थेट नसामार्फत दिले जाणारे द्रव आहेत. जेव्हा रुग्णाला तोंडाने द्रव पिणे शक्य नसते किंवा त्याला तात्काळ औषध किंवा पोषण द्यायचं असतं, तेव्हा IV fluids हे वापरले जातात. Full form of I V fluids is intravenous fluid, which is directly injected in veins. I V fluidचा full form हा इंट्राव्हेनस फ्लुइड आहे, जो थेट शिरामध्ये म्हणजेच व्हेन्समध्ये इंजेक्ट केला जातो. I V फ्लुइड्सला इंट्राव्हेनस फ्लुइड असेही म्हणतात. पुढे आपण बघूया I V फ्लुइडचे प्रकार. I V फ्लुइडचे एकूण पाच प्रकार असतात. पहिला असतो एन एस म्हणजेच Normal saline, दुसरा असतो डी एन एस म्हणजेच डेक्स्ट्रोज Normal saline, तिसरा असतो आर एल म्हणजेच Ringer lactate सोल्युशन, चौथा असतो D T D five, D ten, D twenty five solution आणि शेवटचा प्रकार पाचवा तो म्हणजे मॅनिटॉल सोल्युशन. सर्वप्रथम आपण आता बघूया Normal saline, ज्याला एन एस असे म्हणतात. ही सलाईन मुख्यतः सर्वत्र वापरली जाणारी सलाईन असून सोल्युशन असून हिचं कंपोजिशन आहे शून्य पॉईंट नऊ पर्सेंट एन ए सी एल म्हणजेच सोडियम क्लोराईड, जी हंड्रेड एम एल आणि पाचशे एम एल बाटलीमध्ये उपलब्ध असते. नॉर्मल सलाईनच्या दोन बाटल्या असतात, हंड्रेड एम एल आणि पाचशे एम एल, ज्यामध्ये शून्य पॉईंट नऊ टक्के सोडियम क्लोराईड असते. पुढे आपण बघूया नॉर्मल सलाईनचा वापर. पहिला वापर असतो तो म्हणजे ज्यावेळेस रुग्णाला डिहायड्रेशन झालं असेल, म्हणजेच शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी एन एस ही वापरली जात असते. दुसरा वापर तो म्हणजे जखम धुण्यासाठी. ज्यावेळेस कुठल्याही रुग्णाच्या अंगावर काही जखमा असतील, त्या जखमा धुण्यासाठी एन एसचा वापर हा केला जात असतो. तिसरा वापर आहे तो म्हणजे इंजेक्शन मिक्सिंगसाठी. काही इंजेक्शन विरळ करण्यासाठी एन एसचा वापर केला जात असतो. उदाहरणार्थ जर सांगायचं म्हटलं तर पायपरासिलिन टझोबॅक्टम, जे इंजेक्शन टजार, पायपॅज या नावानं मार्केटमध्ये आज उपलब्ध आहे. असे इंजेक्शन डायल्यूट करण्यासाठी एन एसचा वापर हा केला जात असतो. मोनोसेफ हे इंजेक्शन डायल्यूट करण्यासाठी देखील एन एसचा वापर केला जात असतो. चौथा आणि शेवटचा वापर आहे तो म्हणजे पाणी संतुलन राखण्यासाठी. शरीरातील द्रव संतुलन टिकवण्यासाठी एन एसचा वापर हा केला जात असतो.
पुढे आपण बघूया एन एचचा डोस. नॉर्मल सलाईनचे प्रमाण रुग्णाच्या आजाराच्या स्थितीवर अवलंबून असते. साधारणतः चोवीस तासांच्या चोवीस तासांमध्ये दोन हजार ते तीन हजार एम एल Normal saline हे एका रुग्णास दिले जाऊ शकते. महत्वाची सूचना ती म्हणजे ज्या रुग्णांना ब्लड प्रेशरची समस्या आहे त्या रुग्णांना Normal saline देऊ नये, कारण अशा रुग्णांना जर आपण Normal saline ऍडमिनिस्टर केलं तर अशा रुग्णांचा ब्लड प्रेशर हा वाढून पुढे कॉम्प्लिकेशन निर्माण करू शकतो. म्हणून ब्लड प्रेशरची समस्या असलेल्या रुग्णांना एन एस देण्यापूर्वी त्यांना विचारायला हवं की त्यांना कुठल्याही प्रकारची हायपरटेन्शन शी रिलेटेड समस्या आहे का. जर समस्या असेल तर अशा वेळेस एन एस देणं हे टाळायला हवं. पुढे आपण बघूया डीएनएस म्हणजेच डेक्स्ट्रोज Normal saline. यात शून्य पॉईंट नऊ टक्के एन ए सी एल म्हणजे सोडियम क्लोराईड प्लस पाच ग्रॅम डेक्स्ट्रोज पाचशे एम एल बाटलीमध्ये हे उपलब्ध असतं. या I V फ्लुइडमध्ये शून्य पॉईंट नऊ टक्के सोडियम क्लोराईड आणि पाच ग्रॅम डेक्स्ट्रोज असते, म्हणून या सलाईनला डेक्स्ट्रोज Normal saline असं म्हटलं जात असतं. डेक्स्ट्रोज Normal saline ही शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी वापरली जाते, म्हणजे डिहायड्रेशन मध्ये हिचा वापर हा केला जात असतो. एनर्जी सप्लायसाठी डीएनएस चा वापर केला जातो. डेक्स्ट्रोजमुळे त्वरित ऊर्जा मिळते, म्हणून डेक्स्ट्रोज ही एनर्जी सप्लायसाठी वापरली जात असते. इलेक्ट्रोलाइट बॅलन्स राखण्यासाठी, शरीरातील सोडियम आणि द्रव संतुलन टिकवण्यासाठी डीएनएस चा वापर हा केला जात असतो. हायपोग्लायसेमिया म्हणजेच लो शुगर ज्याला आपण म्हणत असतो, अशा लो शुगरमध्ये रक्तातील साखर कमी झाल्यास डीएनएस ही दिली जाते, जेणेकरून रुग्णाच्या शरीरातील रक्ताचे साखरेचे प्रमाण हे वाढवता येईल. I V औषधे विरळ करण्यासाठी काही औषधांसोबत डीएनएस मिसळल्यावर ते औषधं विरळ होतात, म्हणून डीएनएस चा वापर हा इंजेक्शन डायल्यूट करण्यासाठी देखील केला जात असतो. महत्वाची सूचना, ज्या रुग्णांना डायबिटीजची समस्या आहे अशा रुग्णांना डीएनएस देऊ नये, कारण यामध्ये डेक्स्ट्रोज म्हणजे साखर असते, ज्यामुळे अशा रुग्णांना जर आपण डीएनएस ऍडमिनिस्टर केली तर अशा रुग्णांची साखरेचे प्रमाण अशा रुग्णांच्या शरीरातील साखरेचे प्रमाण हे वाढू शकतं. पुढे आपण बघूया डोस. डोस किती द्यावा. The quantity of dextrose normal saline depends on the patient's condition and disease. Dextrose normal सलाईनचे प्रमाण रुग्णाच्या प्रकृती व आजारावर अवलंबून असते. साधारणतः अडीच हजार ते तीन हजार एम एल हे चोवीस तासामध्ये रुग्णाला दिले जाऊ शकते.
महत्वाची सूचना, डायबिटीज असलेल्या रुग्णांना डीएनएस देऊ नये, कारण यात डेक्स्ट्रोज म्हणजे साखर असते. ही सूचना आपण मागील देखील बघितली. पुढे आपण बघूया आर एल. आर एल म्हणजेच Ringer lactate solution. It is a mixture of electrolyte containing sodium chloride, potassium chloride and sodium lactate. Ringer lactate solution हे इलेक्ट्रोलाइटचे मिश्रण आहे, ज्यामध्ये पुढील घटक असतात. पहिला म्हणजे सोडियम क्लोराईड, दुसरा म्हणजे पोटॅशियम क्लोराईड आणि तिसरा म्हणजे सोडियम लॅक्टेट. पुढे आपण बघूया रिंगर लॅक्टेट सोल्युशनचा वापर. डिहायड्रेशन, शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी रिंगर लॅक्टेट सोल्युशन हे वापरले जाते. इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स म्हणजे शरीरातील इलेक्ट्रोलाइटची कमतरता झाली असेल त्यावेळेस आर एल हे वापरले जाते. ड्युरिंग सर्जरी, शस्त्रक्रियेदरम्यान किंवा शस्त्रक्रियेनंतर आर एल म्हणजे रिंगर लॅक्टेट सोल्युशन हे दिले जाते. उदाहरणार्थ जर सांगायचं म्हटलं, तुम्ही असे रुग्ण बघितले असेल जे शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये गेलेले असतात. अशा रुग्णांना एनबीएम म्हणजे नील बाय माउथ, म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचा द्रव अथवा कुठल्याही प्रकारचा खाद्यपदार्थ हा दिला जात नसतो. अशा रुग्णांना अशा रुग्णांच्या शरीरातील पाण्याची पाण्याची कमतरता होऊ नये, अशा रुग्णांच्या शरीरात पाण्याची कमतरता होऊ नये म्हणून त्यांना R L Ringer lactate solution हे दिले जात असते व ते रुग्ण ऑपरेशन थिएटरमध्ये शस्त्रक्रिया पूर्ण करून आल्यानंतर त्यांना आपण रिंगर लॅक्टेट सोल्युशन म्हणजे आर एल हे देत असतो. बर्न इंजुरीज, जे रुग्ण जळालेले असतात किंवा भाजलेले असतात अशा रुग्णांना अशा रुग्णांच्या शरीरातील इलेक्ट्रोलाइटचे इम्बॅलन्स होऊन शरीरात पाण्याची कमतरता होऊ शकते. अशा रुग्णांना आर एलचे सोल्युशन हे दिले जात असते. न्यूट्रिशनल डिफिशियन्सी, कुपोषण झाल्यास आर एल हे दिले जाते. हायपोटेन्शन, रक्तदाब कमी झाल्यास आर एलचा वापर हा केला जातो. सुटेबल फॉर डायबेटिक पेशंट, ज्या रुग्णांना मधुमेह आहे व अशा रुग्णांच्या शरीरातील द्रवाचे प्रमाण पाणी पाण्याचे प्रमाण कमी झाले असेल त्या रुग्णांना आपण डीएनएस देण्याऐवजी आर एलचा वापर हा करू शकतो. पुढे आपण बघूया रिंगर लॅक्टेट सोल्युशन म्हणजेच आर एलचा वापर. The dose of R L depends on the patient's condition and disease. Ringer लॅक्टेटचे प्रमाण रुग्णाच्या प्रकृती आणि आजारावर अवलंबून असते. शंभर ते एक हजार एम एल हे चोवीस तासाच्या तासांमध्ये रुग्णाला दिले जाऊ शकते.
पुढे आपण बघूया डेक्स्ट्रोज. सर्वप्रथम आपण बघूया डेक्स्ट्रोज नावाच्या सलाईनमध्ये कुठल्या कुठल्या प्रकाराचं कंपोजिशन असतं. डी फाईव्ह नावाची जर डेक्स्ट्रोजची सलाईनची बॉटल असेल तर त्या बॉटलमध्ये शंभर एम एल मध्ये पाच ग्रॅम डेक्स्ट्रोज हे मिसळलेले असते. डी टेन म्हणजेच डी टेन नावाची सलाईनची बॉटल असेल तर त्या सलाईनमध्ये शंभर एम एल सलाईनमध्ये दहा ग्रॅम डेक्स्ट्रोज हे मिसळलेले असते. त्याचप्रमाणे डी ट्वेंटी फाईव्ह ह्या सलाईनमध्ये शंभर एम एल नॉर्मल सलाईनमध्ये पंचवीस ग्रॅम डेक्स्ट्रोज ही मिसळलेली असते. पुढे आपण बघूया डेक्स्ट्रोजचा वापर. पहिला डिहायड्रेशन, शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी. दुसरा वीकनेस, शरीरातील कमजोरी दूर करण्यासाठी. तिसरा डेजिनेस, डेजिनेस म्हणजे चक्कर येणे. ज्या रुग्णास चक्कर येत असेल अशा रुग्णाला डी डेक्स्ट्रोज ही सलाईन दिली पाहिजे. डोस ऑफ डेक्स्ट्रोज दोन हजार ते तीन हजार एम एल चोवीस तासामध्ये रुग्णाला दिली जाऊ शकते. Mannitol. This is a type of diuretic solution, which means it increase the volume of urine. Mannitol हे सोल्युशन डायुरेटिक सोल्युशन आहे, म्हणजेच हे लघवीचे प्रमाण वाढवत असते. ह्यामध्ये वीस ग्रॅम मॅनिटॉल शंभर एम एल वॉटरमध्ये असते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा मुद्दा डिस्कस केलेला होता, तो म्हणजे I V fluids. जर तुम्ही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये काम करत असणार, कुठल्याही स्ट्रीममध्ये काम करत असणार, मग ती लॅब टेक्निशियनची असो अथवा नर्सिंगची असो अथवा हॉस्पिटलशी रिलेटेड कुठलीही असो, अशा ठिकाणी तुम्हाला खूप सारे I V फ्लुइड्सच्या बॉटल हे बघायला मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, I V फ्लुइड्सच्या बॉटलबद्दल ज्ञान अवगत करण्यासाठी हा माझा एक छोटासा व्हिडिओ मार्फत एक छोटासा प्रयत्न होता. मी आशा करतो की तो प्रयत्न नक्कीच सक्सेस झाला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी.